मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील जो पनवेलकडे जाणारा जो एक्झिट आहे तो पुढील 6 महिने बंद राहणार आहे. आजपासून हा मार्ग बंद राहणार आहे. कळंबोली जंक्शनमध्ये काही सुधारणा करण्यात येणार आहे आणि त्याचमुळे हा मार्ग बंद राहणार असल्याचं समजतं. आपण या मार्गावर आहे, तुम्ही समोरचं दृश्य पाहू शकता की हा मार्ग बंद करण्यासाठी आता सध्या काम सुरू आहे. बॅरिकेड्स लावण्यात येत आहे, त्यासोबत वाहन चालकांना देखील सूचना करण्यासाठी फलक देखील दर्शवण्यात येत आहे. त्यामुळे जे प्रवासी आहेत, जे मुंबई पुणे महामार्गावरून प्रवास करतायत त्यांनी काही जे नियम आहेत किंवा त्याचं पालन करायला हवं. त्याचसोबत पाहायला गेलं तर कळंबोली सर्कल येथे नव्याने उड्डाण पूल व भुयारी मार्गाचे काम हाती घेण्यात येणार आहे आणि या कामामुळे कुठेतरी कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी जे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मुंबई वाहिनीवरील पनवेल जो एक्झिट आहे हा 11 फेब्रुवारी पासून पुढील 6 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे जे वाहन चालक आहेत त्यांनी काही गोष्टींची दक्षता घेण्याची गरज सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यासोबत मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून पनवेल एक्झिट येथून कळंबोली सर्कलवरून पनवेल मुंब्रा तसेच JNPT कडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर पुढील 6 महिने हा मार्ग बंद ठेवण्यात येणार आहे. त्याचसोबत जर काही नियमांचे देखील पालन करावे, त्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील या ठिकाणी उद्भवणार नाही आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित सह मी आकांक्षा देशमुख, NavaRashtra, Navi Mumbai.